नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. बीएमसी निवडणुकीसाठी येत्या अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत पार पडणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार आणि माजी नगरसेवकांमध्ये उत्सुकतेसह चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. कारण कोणता वार्ड कोणत्या प्रवर्गासाठी राखीव असणार हे अकरा तारखेला समजणार आहे. त्यामुळे काही इच्छुक उमेदवारांना याचा फटका बसू शकतो. आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी तीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर या काळात प्रस्ताव सादर केला जाणार आहे. आरक्षण सोडतीची जाहीर सूचना सहा नोव्हेंबर रोजी वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानंतर आरक्षणाची सोडत अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. सोडतीचा निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी अकरा नोव्हेंबर रोजी सादर केला जाणार आहे. राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग यांच्यात मतदार याद्या अद्ययावत करण्यावरून वाद निर्माण झाला आहे. महाविकास आघाडी आणि मनसे यांनी मतदार याद्यांमध्ये बोगस व दुबार नावे असल्याचा आरोप केला आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने केंद्रीय निवडणूक आयोगाला पत्र लिहून पंधरा ऑक्टोबरपर्यंत नव्या मतदार यादींची नोंदणी करून द्या आणि दुबार नावे वगळू द्या अशी मागणी केली आहे. सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दुबार नावे वगळण्याचे आदेश देण्यात आले असले तरी दोन आठवडे उलटूनही केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर अनिश्चिततेचे सावट निर्माण झाले आहे. आज मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा वांद्रे पश्चिम येथील रंगशारदा सभागृहात सायंकाळी पाच वाजता होणार असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यासाठी मुंबईतील सर्व वरिष्ठ आणि स्थानिक पदाधिकारी, नेते, सरचिटणीस, सचिव, उपाध्यक्ष, महिला व पुरुष विभाग अध्यक्ष, विभाग व उपविभाग स्तरावरील पदाधिकारी तसेच शाखा अध्यक्ष, सचिव, उपशाखा अध्यक्ष यांना निमंत्रित करण्यात आले आहे. त्याचबरोबर मनसे विद्यार्थी सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य, विभाग अध्यक्ष आणि अंगभूत संघटनांचे प्रमुख पदाधिकारी देखील या बैठकीस उपस्थित राहणार आहेत. ही माहिती मनसे नेते शिरीष सावंत यांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी माजी मंत्री बच्चू कडू यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. न्यायालयाने आंदोलनाचे स्थळ रिकामे करण्याचा आदेश दिल्यानंतर त्यांनी थेट जेलभरो आंदोलन करण्याचा इशारा दिला. आम्हाला अटक करा अशी मागणी करत कडू आणि त्यांचे कार्यकर्ते पोलीस ठाण्याकडे निघाले होते. दरम्यान सरकारने परिस्थिती शांत करण्यासाठी बच्चू कडू यांच्याशी चर्चा करण्यासाठी एक शिष्टमंडळ पाठवले होते. या चर्चेत सरकारने आपली भूमिका मांडली असली तरी बच्चू कडू यांनी कर्जमाफीच्या मागणीवर ठाम राहण्याची भूमिका घेतली आहे. शेवटी आंदोलन सुरू ठेवत बच्चू कडू यांनी त्यांच्या सहकाऱ्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आज चर्चा होणार आहे अशी माहिती मिळत आहे.
आधी देखील आम्ही बैठक बोलवली होती.
आपण चर्चा करून यातनं ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू अशा प्रकारे आम्ही सांगितलं होतं. पहिल्यांदा बच्चू कडूंनी त्याला मान्यताही दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, याच्यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही काही बैठकीला येऊ शकणार नाही. त्यामुळे मग आम्ही ती बैठक रद्द केली. आजही बावनकुळे साहेबांनी त्यांच्याशी संपर्क केलेला आहे. शेवटी त्यांनी इतके वेगवेगळे प्रश्न मांडलेले आहेत, ते प्रश्न असे नुसते आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवू शकू अशी परिस्थिती नाही आहे. त्याच्यावर चर्चा करून त्याचा रोडमॅप तयार करावा लागेल. त्यामुळे त्यांना चर्चेचं निमंत्रण देखील आम्ही दिलेलं आहे.
फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील दोन्ही संशयित आरोपी पी एस I Gopal Madane आणि प्रशांत बनकर यांना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या दोघांनाही तीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. आत्महत्येपूर्वी मृत डॉक्टर आणि आरोपी प्रशांत बनकर यांच्यात झालेल्या संभाषणाचा तपास करण्यासाठी त्याची पोलीस कोठडी वाढवण्यात आली होती. आज पुन्हा दोघांना न्यायालयात हजर केले जाणार असून त्यांच्या कोठडीबाबत न्यायालय काय आदेश देते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Woman one day world cup स्पर्धेचा आज दुसरा उपांत्य फेरीचा सामना भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार आहे. हा सामना नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियममध्ये होणार आहे. भारताला तिसऱ्यांदा अंतिम फेरी गाठण्याची संधी आहे. यापूर्वी दोनदा अंतिम फेरी गाठली होती, मात्र दोन्ही वेळेस पराभव पत्करावा लागला. आता उपांत्य फेरीतच ऑस्ट्रेलियाचं तगडं आव्हान आहे. यासाठी भारताला चांगली कामगिरी करावी लागणार आहे. पंढरपूरमध्ये सुरू झालेल्या कार्तिकी यात्रेची तयारी जोरात सुरू असून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने भाविकांसाठी प्रसादाची भव्य व्यवस्था केली आहे. यंदा देशभरातून लाखो भाविक येणार असल्याने कोणालाही प्रसाद कमी पडू नये म्हणून दहा लाख बुंदीचे लाडू आणि एक लाख राजगिऱ्याचे लाडू तयार करण्याचे काम सुरू आहे. या सेवेत महिला भक्त पारंपरिक अभंग आणि भजने गात सहभागी झाले असून त्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला आहे. लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणारे सर्व घटक उच्च प्रतीचे आणि अन्न औषध प्रशासनाने तपासले आहेत. दर्शनानंतर भाविकांना कागदी पॅकेटमध्ये पॅक केलेले लाडू प्रसाद स्वरूपात दिले जाणार आहेत. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.